puranpoli म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं, तर त्याच पुरणपोळीचा बेत बघू आज. तर इथे मी डाळ घेतलेली आहे, घरची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे अशा पद्धतीने व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला कुकर गॅसवर ठेवायचं आहे. तर आपली डाळ शिजेपर्यंत आपण काय करू, बेसन पीठ भज्याचं करून घेऊ. तर इथे मी बेसन पीठ घेतलं आहे आणि थोडंसं त्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलं आहे. त्यामध्ये थोडासा कांदा ॲड केलेला आहे. नंतर ओवा, जिरे, थोडी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, मीठ आणि हळद अशा पद्धतीने आपल्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे पाणी टाकून. अशा पद्धतीने पूर्ण असं मस्त मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याला भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपल्याला भजी मस्त होतील आणि सोडा टाकायची गरज नाही. त्यानंतर पीठ घेऊ, त्यामध्ये मीठ टाकू आणि मस्त असं त्याला मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर मस्त असा उंडा करून ठेवून देऊ. त्यानंतर ते भिजल्यानंतर पोळ्या मस्त होतात. आपली डाळ इथं शिजलेली आहे, तर आपण बघू शिजली का नाही. ही बघा मस्त शिजलेली आहे. त्यामध्ये आता आपण येळवणी करू. पाणी ॲड करायचं आहे. येळवणी म्हणजे आमटीचं पाणी. तर ह्या पाण्याची आमटी केली की मस्त होते आणि टेस्टला पण संपेपर्यंत, संपली थोडी राहिली दुसऱ्या दिवशी तरी खायला खूप छान लागते आणि अजिबात विटत वगैरे नाही. तर अशा पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण काय करू, इथं पापड तळून घेऊ. ह्या ज्वारीच्या पापडी आहेत, हातावर थापलेल्या मस्त अशा पापड्या होतात, भारी खूप. बाकीच्या पापड्यापेक्षा ह्या पापड्या खूप चवीला पण छान आणि घरगुती मस्त अशा तांदळाच्या पापड्या, ज्वारी तांदूळ अशा घरगुती पापडी तयार होतात. ह्या ज्वारीच्या आहेत. ह्या अशा पद्धतीने बघा किती मस्त फुलत आहेत आणि पांढऱ्या शुभ्र ज्वारी मस्त सडून आणल्यानंतर ह्याच्या पापड्या बनवल्या जातात अशा पद्धतीने. ही बघा ढीग. त्यानंतर आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. तुम्ही साखर पण ॲड करू शकता, थोडीशी विलायची. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण तोपर्यंत ह्याला साईडला ठेवू आणि भजे तळून घेऊ. पीठ मस्त भिजलं की त्यामध्ये सोडा पण ॲड करायची गरज नाही आणि मस्त असे चवीला पण होतात मऊ आणि तेल अजिबात पित नाहीत, असे फुगले जातात मस्त असे टम्म. अशा पद्धतीने आपल्याला एकामागे एक एकामागे एक टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं आपलं कढई आहे त्या मापाने अशा पद्धतीने बघा तुम्ही मस्त टाकून तळून घ्यायचे आहे. तेल एकदा तापलं की त्यामध्ये कमी गॅस करून सोडायचं आहे, म्हणजे भजी अगदी व्यवस्थित होतात. हे बघा मी गॅस फास्ट केलेला आहे. तोपर्यंत इकडं आपण हलवून घेऊ मस्त अशा पद्धतीने. काय होईल, व्यवस्थित पुरण झालं ना की मस्त अशा पोळ्या होतात. आपल्या पोळ्यामध्ये पाणी किंवा आपल्या पुरणामध्ये पाणी वगैरे राहणार नाही, एकदम घट्ट असं मस्त परफेक्ट असं हे पुरण बनतं. त्यामध्ये आपल्याला काहीच ॲड करायची गरज नाही. किंवा कधी कधी काय होतं, कोणाकोणाचं पुरण पातळ होतं, तर अगदी मस्त असं पुरण होतं, त्याला काहीच करायची गरज नाही. भजे पण आपले होत आलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण सर्व टाकून घ्यायचं आहे मस्त असं. तुम्ही बघू शकता भजे अगदी मस्त, अजिबात तेल पिणार नाहीत आणि छान. हे बघा, कधी कधी काय होतं, सोडा वगैरे जास्त झाला की भजे चांगले होत नाहीत आणि मग ती खायची इच्छा होत नाही. तर बघा अशा पद्धतीने करायचं. त्यानंतर आपल्याला इथे पुरण बारीक करून घ्यायचं आहे चाळणीच्या साहाय्याने. हे बघा, परफेक्ट झालेलं आहे, अजिबात त्यामध्ये काहीच असं हे झालेलं नाही. त्यानंतर आपल्याला इथे कुकर घ्यायचा आहे, त्याला मी थोडंसं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे तांदूळ ॲड करायचे आहेत, त्यामध्ये मस्त असे धुवून घ्यायचे आहेत. धुल्यानंतर ते पाणी टाकून देऊन परत आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये मीठ थोडंसं टाकायचं आहे आणि कुकरचं टोपण लावून आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. त्यानंतर काय आपण इथं आमटीची तयारी करू. थोडंसं मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, ते असं मस्त आपण भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, थोडंसं लाल होईपर्यंत, अगदी काळं होऊ द्यायचं नाही. काळं झाल्यानंतर आपल्याला ते मस्त असं लागणार नाही आणि करपलं जाईल, मग आमटी पण व्यवस्थित होणार नाही. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे थोडासा कांदा ॲड करायचा आहे, तो पण आपल्याला असा लाल होऊ द्यायचा आहे. थोडंसं तेल ॲड करायचं आहे, म्हणजे आपला कांदा काळा होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं त्याला भाजून घ्यायचं आहे मस्त. हे बघा, एकदा झालं की त्याला काढून घेऊ. त्यानंतर आपल्याला थोडासा मसाला इथं घ्यायचा आहे. तुम्ही काळा मसाला तुमच्याकडे असेल तो पण ॲड करू शकता, पण ह्याचा फ्लेवर जरा जास्त येतो चांगला ताजा असल्यामुळं, त्यामुळे मी मसाला वापरलेला आहे. दालचिनीचा तुकडा, लवंग, विलायची आणि नंतर थोडंसं दगडफूल असं ॲड केलेलं आहे. ते पण थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, त्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे गॅस चालू करायचा आहे आणि त्यावर एक पातेलं ठेवून त्यामध्ये 4 पळ्या तेल ॲड करायचं आहे. पुरणाचं कुठलाही सण असो, puranpoli म्हटलं की सणाला नैवेद्य येणारच, त्यावेळेस आपण अशा पद्धतीने पूर्ण स्वयंपाक करू शकता. परफेक्ट असा स्वयंपाक होतो. त्यानंतर जिरे मोहरी टाकायची आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता, टोमॅटो ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर असं खलबत्त्यामध्ये वाटायचं आहे. मिक्सरमध्ये न फिरवता खलबत्त्यामध्ये वाटलेल्याची टेस्ट अगदी भारी आणि खूप छान होते. तर मी हे बघा, त्यानंतर इथे आपल्याला ते मसाला ॲड करायचा आहे. कांदा, खोबरं सर्व वाटलेलं ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, त्यामुळे आपली आमटी व्यवस्थित होईल. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. काळं असेल तर तुम्ही ते पण काळं मिरचू टाकू शकता. त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने जे काढून ठेवलेलं पाणी होतं ते हाताच्या साहाय्याने करायचे. आपल्याला चाळणीने केले की टेस्ट येणार नाही आणि घट्ट अशी आमटी होईल आणि परफेक्ट असं येणार नाही. त्यानंतर आपल्याला ह्याला साईडला ठेवायचं आहे आणि आपण पुरणाची तयारी करू. त्यानंतर इथे आपल्याला पीठ घ्यायचं आहे मळल्यालं, अशा पद्धतीने व्यवस्थित उंडा करून घ्यायचा आहे. हे बघा, नंतर त्याला थोडंसं असं गोल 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 करून घ्यायचं आहे. त्यानंतर असं आपल्याला झाल्यानंतर त्यामध्ये भरेन एवढं पुरण घालायचं आहे. पुरणपोळीमध्ये जास्त असेल तरच खायला मजा येते, ती चपाती खाल्ल्यासारखं खाऊ वाटत नाही. त्या बघा अशा पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे, अगदी मस्त, न घाबरता. घाबरल्यानंतर पोळी फुटते, अशा पद्धतीने बघा तुम्ही करू शकता. आणि पुरण चारी बाजूनं जातं आणि मग पोळी करायला खूप सोपी जाते. बघा सर्व बाजूनी पुरण जातं. तर माझ्या भाकरी माझी मी बांगड्या कधी घालत नाही, त्यामुळे थोडंसं इथं तुटलेली आहे पोळी. ही बघा, थोडंसं पीठ टाकायचं आहे, म्हणजे काय होईल व्यवस्थित असं चिकटणार नाही. हे बघा माझं चिकटलं. त्यानंतर थोडंसं अगदी तेल लावायचं आहे. पुरण पोळीला काहीच प्रॉब्लेम होणार नाही, तुटला तरी अगदी बिंदास करायची आहे. ही बघा काहीच होणार नाही आणि मस्त अशी आपली puranpoli होणार आहे, टम्म फुगलेली. आणि हे बघा थोडंसं तेल टाकायचं आहे, तवा भरून झाले त्यामुळं थोडंसं तेल लावता येत नाही. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे, तेल लावायचं आहे आणि मस्त अशी puranpoli आपली तयार होत आहे. त्यानंतर आपल्याला त्याला तेल लावल्यानंतर थोडंसं हे बघा मस्त अशी puranpoli फुगत आहे. हे बघा, त्यानंतर आपल्याला परत तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूप लावू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला परत पलटायचं आहे. मस्त अशी आपली puranpoli तयार होत आहे, फुगून मस्त काठोकाठभरलेली टम्म अशी. तर तुम्ही रेसिपीचा आस्वाद घ्या, लाईक सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.